या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी Gaurav Mankar At Post मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बोगस शिक्षक भरती आणि शालार्थ आयडी संदर्भामध्ये नागपूर पोलिसांनी, नागपूर SITने एक मोठी कारवाई केली आहे आणि ती गोंदिया जिल्ह्यामध्ये केली आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये एका मुख्याध्यापकाला आणि संस्था सचिवाला अटक करण्यात आलेली आहे. हा एक व्यक्ती मुख्याध्यापक पण आहे आणि एका संस्थेचा, त्यांच्या संस्थेचा सचिव पण आहेत. या व्यक्तीला दोन शिक्षकांच्या बनावट कागदपत्रांद्वारे त्यांना नियुक्ती मिळवून देणे आणि बोगस शालार्थ आयडी काढणे, संस्थाचालक आणि अधिकाऱ्यांच्या संगनमतातून फसवणुकीचा हा जो प्रकार झालेला आहे, त्या प्रकरणी या मुख्याध्यापकाला नागपूर SITने अटक केलेली आहे. बुधवारी रात्री नागपूर SITने ही कारवाई केलेली आहे आणि त्यांना आता अटक करून पोलीस कोठडीमध्ये सध्या आहेत. या प्रकरणी एकंदरीत जे काही वातावरण होतं आणि त्या पद्धतीने सांगण्यात येत होतं की गोंदिया जिल्ह्यामध्ये आणि भंडारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बोगस शालार्थ आयडीचे प्रमाण आहे आणि या जिल्ह्यामध्ये जे काही प्रकरणं झालेले आहेत त्याच्या तक्रारी देखील नागपूर SIT पर्यंत आलेल्या होत्या. त्या तपासणीमध्ये या जिल्ह्यामध्ये असलेले अनेक संस्थाचालकांना देखील नोटिसेस पाठवल्या होत्या. या संस्थाचालक आणि या मुख्याध्यापकाला देखील अशा प्रकारची कुणकुण लागली, त्यामुळे त्यांनी देखील उच्च न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठीचा अर्ज केला होता, तो फेटाळला आणि कुठल्याही क्षणी आपल्याला अटक होऊ शकते, त्यामुळे पोलिसांनी बुधवारी रात्री जाऊन त्यांना अटक केली आहे. त्यांचं नाव आहे धनराज हुकरे असं या मुख्याध्यापकाचं नाव आहे आणि भीमाबाई शिक्षण संस्था ही एक शिक्षण संस्था आहे मुरदोली येथील, गोंदिया जिल्ह्यातील मुरदोली येथील भीमाबाई शिक्षण संस्था आहे. या संस्थेचे धनराज हुकरे ज्यांची अटक झालेली आहे ते सचिव आहेत आणि या संस्थेअंतर्गत येत असलेले जे एक शाळा आहेत, ज्या शाळेचं नाव आहे शिवराम विद्यालय देवरी, या शाळेचे ते मुख्याध्यापक आहेत. आणि ही जी संस्था आहे भीमाबाई शिक्षण संस्था, ह्या यांच्याच वडिलांनी स्थापन केलेली ही संस्था होती आणि त्यांच्या वडिलांनी स्थापन केलेल्या या संस्थेअंतर्गत 2 कॉलेजेस आहेत आणि 10 शाळा आहेत. त्यामुळं खूप मोठा व्याप या संस्थेचा आहे आणि मोठे आणि अनेक कर्मचारी या संस्थेमध्ये आहेत आणि या संस्थेमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर बोगस भरती झाल्याची देखील माहिती होती. त्या संदर्भातील पुरावे, काही तक्रारी SIT पर्यंत आलेले होते, त्या यादीमध्ये देखील यांचं नाव होतं. आणि या संस्थेमधील शिवराम विद्यालय या विद्यालयामध्ये ते स्वतः मुख्याध्यापक आहेत आणि ते मुख्याध्यापक असताना त्यांच्याच कार्यकाळामध्ये 2 शिक्षकांचे बनावट कागदपत्र तयार करून त्यांना शालार्थ आयडी दिल्याचा आरोप होता आणि त्याच आरोपाखाली त्यांना अटक झालेली आहे. ही जी संस्था आहे या संस्थेचे एकंदरीत जिल्ह्यामध्ये 10 शाळा, त्यानंतर 2 कॉलेजेस, इतक्या मोठ्या प्रमाणावर हा जो व्याप होता आणि या व्यापातूनच हा उपद्व्याप त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्या माध्यमातून त्यांना अटक झालेली आहे. नागपूर SIT जी आहे ते जे कशा पद्धतीनं काम करतायत आपण मागच्या काही दिवसांपासून बातम्या देतच होतो. त्यामध्ये आपण मुख्यत्वे उल्लेख केला होता की मुख्याध्यापकांना टार्गेट केल्या जात आहेत, संस्थाचालक कुठेतरी बाजूला राहत आहेत. या प्रकरणामध्ये ज्या व्यक्तीची अटक झालेली आहे ते एका शाळेचे मुख्याध्यापक तर आहेतच, परंतु ते त्या संस्थेचे सचिव देखील आहेत, त्यामुळे ही अटक महत्त्वपूर्ण मानली जाते. यासोबतच गोंदिया जिल्ह्यातील आणखी 3 संस्था चालक आणि काही मुख्याध्यापक हे SITच्या रडारावर आहेत. या मुख्याध्यापकावर बनावट कागदपत्रांच्या आधारे नियुक्ती मिळवून देण्याचे आरोप तर आहेतच, त्याशिवाय त्यांची जे नसती फाईल आहे ती फाईल देखील त्या ठिकाणाहून गायब झाल्याची माहिती आहे. त्यानंतर जे आउटवर्डमधील ज्या काही नोंदी आहेत त्यामध्ये देखील अनेक बदल दिसत आहेत, त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर तफावत दिसत आहेत, त्यामुळे ही नियुक्तीच बोगस आहे, या नियुक्त्याच बोगस आहे असं त्या तपासातून निष्पन्न झालं. त्यानंतर त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यासोबतच गोंदिया जिल्ह्यामध्ये जे काही आणखी मुख्याध्यापक आणि संस्थाचालक रडारावर आहेत SITच्या, त्यामध्ये कुठली संस्था आहेत, कुठल्या संस्थेच्या संस्थाचालकांवर आता यापुढे कारवाई होणार आहेत, कारण या सगळ्या संस्थांचे काही संस्थाचालक आणि मुख्याध्यापक यांनी अटकपूर्व जामीन अर्जासाठीचा देखील हालचाली सुरू केलेल्या आहेत. त्यांना अटकपूर्व जामीन त्यांचा मंजूर होतो की नामंजूर होतो, कारण हा सगळा अटकपूर्व जामीन अर्ज हा नागपूर हायकोर्टामध्ये टाकण्यात येत आहेत आणि तिथून ते जामीन मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यानंतर त्यांना अटकपूर्व जामीन अर्ज जर का नाकारला तर पोलीस त्यांना अटक करणार असल्याची खात्रीशीर माहिती आहे. त्याच पद्धतीने आतापर्यंत नागपूर SITने जवळपास 15 अटक केलेल्या आहेत. यामध्ये आतापर्यंत ज्या अधिकाऱ्यांच्या अटक झाल्या त्या तर झाल्यात, परंतु त्यानंतर खूप मोठ्या अशा अटक झालेल्या नाही आहेत. मुख्याध्यापकांच्याच अटक होत आहेत, यामध्ये काही कर्मचाऱ्यांच्या अटक होत आहेत आणि फक्त जर का कर्मचाऱ्यांची अटक होत असतील, मुख्याध्यापकांची जर का अटक होत असतील तर संस्थाचालकांचं काय, या संस्थाचालकांची अटक कधी होणार आहेत? आणि आजची फक्त जी काही कारवाई आहे गोंदियातील, यामध्ये जो एकच व्यक्ती संस्थेचा सचिव आणि मुख्याध्यापक आहेत, त्यामुळे ही महत्त्वाची अटक मानली जाते. आणि या माध्यमातून त्यांनी इतरही त्यांच्या संस्थांमध्ये कशा पद्धतीचे शिक्षक भरती केले याचा देखील तपास SIT घेण्याची शक्यता आहे. त्यासोबतच निलेश वाघमारे आणि सतीश मेंढे या दोघांचा अजूनही कुठेच पत्ता लागलेला नाही. SIT इकडे तिकडे जाऊन जरी अनेक लोकांची अटक करत आहेत, परंतु हे दोन मुख्य आरोपी त्यांच्या हातात का लागत नाहीत हा सर्वात मोठा सवाल आहे. निलेश वाघमारे अजूनही फरार आहे.
सतीश मेंढे अजूनही फरार आहेत. त्यांना सिम कार्ड पुरवणारे कोण आहेत, ते कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्यांना कोणाची रसद जात आहेत आणि ते त्यांच्यावर कोणाचा आशीर्वाद आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि त्यांना मिळत असलेल्या आशीर्वादाच्या जोरावरच ते अजूनही तुरुंगाच्या बाहेर आहे का, असा सवाल या ठिकाणी उत्पन्न होतो. कारण दोन्ही जे व्यक्ती आहेत त्यांचा जर का बॅकग्राऊंड तपासला तर तो खूप मोठा आहे. त्यांना पॉलिटिकल देखील बॅकग्राऊंड आहेत, त्यामुळं त्या बॅकग्राऊंडच्या आधारे आणि त्या बॅकग्राऊंडच्या दबावात कुठेतरी SIT आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहेतच. आम्ही ज्या पद्धतीने बातमी दिली की आता मुख्याध्यापक अडचणीत येणार आहेत, संस्थाचालकांनी हात वर केलेले आहेत, संस्थाचालकांची आणि काही अधिकाऱ्यांची सेटिंग तर झाली नाही, हा एक प्रश्न आहे. कारण आम्ही या अगोदर देखील एक बातमी दिलेली होती की एका मोठ्या नेत्याच्या बंगल्यावर जी काही बैठक झाली त्या बैठकीमध्ये जे काही ठरलं त्या बैठकीच्या आधारे त्यानंतर काही शिक्षकांचे पैसे परत देण्याचे काम सुरू झाले होते आणि त्यानंतर आता मुख्याध्यापक या ठिकाणी अडचणीत येईल असं देखील आम्ही सांगितलं होतं. त्याच पद्धतीने त्यानंतर दोन मुख्याध्यापकांची अटक झाल्या, आता ही तिसरी एक अटक आहे आणि मुख्याध्यापकांच्या या सगळ्या प्रोसिडिंगवर सह्या असतात, त्यामुळं मुख्याध्यापक देखील हे पकडू शकत नाहीत की आमच्या या सह्या नाहीत. जर का तुमच्या सह्याने तुमच्यावर दबाव होता तर तुम्ही मग राजीनामा देणार आहेत का, असा प्रश्न SIT करतायत. आणि राजीनामा कोण देणार या प्रकरणामध्ये? मुख्याध्यापक राजीनामा देऊन स्वतः घरी बसणार का, की या प्रकरणाला आता पुढे जात त्याला सामोरे जात हे सगळे वार झेलतील का, त्यांच्या दबावामध्ये येऊन? मग संस्थाचालकांनी मुख्याध्यापकांना आता नेमकं काय काय आश्वासन दिलेलं आहे हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहेत. तुम्ही देखील या प्रकरणातील जर काही अपडेट्स असतील किंवा तुमच्यापर्यंत काही माहिती असेल, तुमच्या भागामधील अशा काही घडामोडी असेल तर आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो मेल ID दिलेला आहे त्यामध्ये तुम्ही आम्हाला मेल पाठवून कागदपत्रांनिशी तुम्ही आम्हाला मेल पाठवा, आम्ही त्याची देखील दखल घेण्याचा प्रयत्न करू. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.